कोणालाही प्राप्त होत नाही. त्याला सद्गुरूची कृपा, आई वडिलांची पुण्याई लागते आणि साधनाही लागते आणि ती टिकवायला तेवढं समर्पण, त्याग, नम्रता या सगळ्या गोष्टी लागतात. मी पहिल्या दिवशीच म्हटलं होतं ओमला की तुझ्यावर गुरुची कृपा आहे बरं. आपण सगळेजण त्या सद्गुरूच्या विचाराचा प्रसाद सेवन करूया. आणि लक्ष्मण महाराजांना जी आलेली अनुभूती आहे त्यातलं थोडं जरी आपल्याला अनुभवायला मिळालं तर जीवनाची कृतार्थता झाली. लक्ष्मण महाराजांनी म्हणले की जन्म मृत्यू चुकवण्याचा प्रयत्न करूया. माणसं सगळं चुकवतात, पण या चक्रव्यूहातून पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम ही प्रक्रिया आपण तोडूया आणि मुक्त होण्याचा प्रयत्न करूया. यासाठी लक्ष्मण महाराजांचा हा प्रसादाचा अभंग आणि त्या प्रसादाच्या अभंगाच्या अनुषंगानं झालेलं हे निरूपण सद्गुरुनाथाच्या मंगलमय चरणी मी समर्पित करतो. 7 दिवसात खूप चांगला सहकार्य कथा, ज्या ठिकाणी आम्ही निवास केलं त्याही घरात सगळीकडं अतिशय आनंदाला उधाण आहे. तुमच्या अंतःकरणातली ही भक्ती ही सदोदित वृद्धिंगत व्हावी. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हणलं बाकी काहीच करायचं नाही आपल्याला, फक्त एकमेकावर प्रेम करायचं, एकमेकावर प्रेम. आणि म्हणून आपण एकमेकांशी प्रेम करूया. भक्ती पुन्हा बघूत, उपवास तापास पुन्हा बघूत. एखादी शिवरात्र हुकलं तर चलेल, एखादी वारी हुकली म्हणजे काही विठ्ठल आपल्याला केस करणार नाही, कोर्टात बोलवणार नाही. पण आपण एकमेकांशी प्रेम करावं हाच संत साहित्याचा हेतू आहे. आणि ते प्रेम या भावठाणात भावनाथेश्वराच्या कृपेने त्या प्रेमाला उधाण येऊ दे. या शिवारामध्ये सोनं पिकू दे, इथल्या माणसांच्या मनात मंगलमय भावना निर्माण होऊ देत, दुःख दूर हो आणि सुखांची बरसात या शिवारात व्हावी, ही मंगलमय भावना या ठिकाणी व्यक्त करतो. झालेली ही वाङ्मयीन सेवा समर्पित करण्याच्या पूर्वी आमच्या भालकी मठाचे महात्मा बसवण्णांचे चित्र आणि चरित्र या ठिकाणी विक्रीस उपलब्ध आहे. केवळ ऐकून जमणार नाही, संतांचं चित्र आणि चरित्र आपल्या घरी असलं पाहिजे, हा आपल्या सगळ्यांचा आग्रह असला पाहिजे. म्हणून बसवण्णांचं जीवनचरित्र आणि एक भावचित्र या ठिकाणी आलेलं आहे, समोर विक्रीसाठी उपलब्ध आहे मंचावरती. आपण जाताना सर्वांनी पुस्तक आणि ती प्रतिमा आवर्जून घ्यावी अशा प्रकारचं आव्हान करतो. झालेली ही वाङ्मयीन सेवा माझे गुरु युगनिर्माता युगप्रवर्तक राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजींच्या मंगलमय चरणी समर्पित करतो. तुम्हा सर्वांचं अंतःकरणपूर्वक अभिष्ट चिंतन करून गायकांचे, वादकांचे, दासोईंचे, अन्नदात्यांचे, ज्यांचे ज्यांचे श्रम या कार्यक्रमासाठी लागले, ज्यांचं ज्यांचं आर्थिक योगदान या कार्यक्रमासाठी लागलं, ज्यांच्या ज्यांच्या शुभेच्छा, सदिच्छा, कष्ट या कार्यक्रमासाठी लागले, त्या सर्वांचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला इथेच विराम देतो.
गुरुराज माऊली, जय जय गुरुराज माऊली, हो.
गुरुराज माऊली, गुरुराज माऊली आजा.
भवनाथेश्वराच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये आज शिवनाम सप्ताहाचा शेवटचा दिवस म्हणजेच काल्याचा महाप्रसादाचा दिवस आणि या महाप्रसादाची सेवेत कीर्तनाची सेवा शिवभक्त परायण शिवानंद महाराज हैबतपुरे यांची या ठिकाणी सेवा झालेली आहे. अतिशय मानवता, भक्तिभाव लोकांच्या मनामध्ये जिवंत कसा पेरला पाहिजे या व्यक्तीकडून शिकावं, यांच्याकडून शिकावं असं या ठिकाणी मी संबोधतो. यानंतर या महाप्रसादाचे अन्नदाते सविता या गावच्या सुपुत्री सविता नागनाथ करंडे या राहणार गादवड, त्यांचे मिस्टर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा मुलगा सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. यांना महाराजांच्या समोर पाचारण करतो, त्यांनी पुढे यायचं आहे. त्यांच्या मुलाला मराठी येत नाही आणि मला हिंदी जमत नाही, पण येते थोडी थोडी. माझ्या भाषेमध्ये त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो. विशाल को हम सामने बुलाते हैं कि उनका जो जीवन की उनकी पहली कमाई है वो उनके ननिहाल में जो उत्सव होने जा रहा है, उन उत्सव को उन्होंने पहली अपनी तनख्वाह दान दे दी है और ननिहाल के प्रति उनका अपनापन और इस अपनेपन को हम ये इस वक्त उनको नवाजते हैं. त्यांच्या पूर्ण कुटुंबाला या ठिकाणी पुढे आम्ही बोलवतो, आई, वडील आणि मुलगा. त्यानंतर दुसरे अन्नदाते या पंक्तीचे सो गयाबाई त्यांचा सहभाग असतो. अनेक दाते पाहिले, पण प्रत्येक महादेवाचा स्वभाव भोळा आहे, पण महादेव गुरुजीकडे बघितल्यानंतर कळतं की खरंच महादेवाचा स्वभाव भोळा आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांचं सहकार्य या ठिकाणी असतं. महादेव गुरुजी यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी महाराजांच्या समोर यायचं आहे. सहकुटुंब सहपरिवार त्यांनी तो सत्कार, बसव अण्णांची मूर्ती आणि पुस्तक त्यांनी स्वीकारायचं आहे.
आपके जीवन में सदा खुशहाली रहे, यही हम मनोकामना भावनाथेश्वर के सामने करते हैं. आपके जीवन में कभी दुख दर्द का साया न पड़े, यही हमारी सबकी तरफ से इच्छा हमारे भावनाथेश्वर महाराज के पास रखी है. यानंतर महादेव महाराज गुरुजी यांना या ठिकाणी करतो, त्यांचं सहपत्नीक या महाराजांच्या हाताने त्यांचा सत्कार करायचा आहे. दानासाठी सदैव हात वर असणारा व्यक्ती म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो असे महादेव गुरुजी. आणि पुढच्या वर्षीचा सुद्धा काल्यामध्ये त्यांचा अर्धा भाग आहे असं त्यांनी आता सुचवलेलं आहे. दोन्हीही सत्कार, पुढचा आणि मागचा दोन्ही सत्कार या ठिकाणी एकदाच करूया. पुढचं सुद्धा नारळ द्या त्यांच्याकडे, दोन नारळ द्या या वर्षी आणि पुढच्या वर्षीचा. त्यांचा सत्कार या ठिकाणी छोटासा होत आहे. यानंतर पुढच्या वर्षीचे महाप्रसादाचे अन्नदाते सो तारामती रामलिंग सपकाळ यांनी पुढचा महाकाल्याचा अर्धा भाग स्वीकारलेला आहे. त्यांना सहकुटुंब पुढे येण्यासाठी विनंती करतो की त्यांनी सुद्धा महाराजांच्या हाताने त्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे आणि नारळ घेऊन जायचा आहे. पुढच्या वर्षीचा काल्याचा प्रश्न या ठिकाणी मिटलेला आहे असं आपण समजूया. पुढच्या रामलिंग तारामती रामलिंग सपकाळ आणि दोन्ही दाम्पत्याला मी पुढे बोलावतो. महाराजांच्या हाताने त्यांना नारळ देण्यात येईल.
या तर नेमका.
यानंतर जे 8 दिवसामध्ये 7 दिवसामध्ये ज्यांनी अन्नदान या ठिकाणी केलेलं आहे ते भागवत सोपान शिलवंत यांना पुढे पाचारण करतो की त्यांनी पुढे यायचं आहे आणि महाराजांच्या हातानं मूर्ती, बसवांनाची मूर्ती आणि तो पुस्तक त्यांनी स्वीकारायचं आहे. त्यानंतर लवकर लवकर उठायचं आहे. तातेराव निवृत्ती जाधव यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. तातेराव निवृत्ती जाधव यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. त्यानंतर भगवान मारुती घोरपडे, प्रीतम साबळे यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. आणि महाराज 7 दिवस ज्यांनी अन्नदान केलेलं आहे अन्नदात्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. अमोल विश्वनाथ शेंडगे, विजयसिंह निवृत्ती चव्हाण, हनुमंत सखाराम कदम, श्रीकृष्ण एकनाथ खरात, रामकिसन एकनाथ खरात, साधू खरात या सर्वांना मी पुढे बोलावतोय आणि त्यांचा महाराजांच्या हातानं सत्कार या ठिकाणी पुस्तक, बसवण्णाची मूर्ती आणि मूर्तिरूपी अमोल शेंडगे, विजयसिंह चव्हाण, प्रीतम साबळे, हनुमंत सखाराम कदम, रामकिसन एकनाथ खरात, श्रीकिसन एकनाथ खरात, साधू खरात. यानंतर अनेक आपण नागमणी ऐकले कानानं, पण एक मणी पाहिला तो या ठिकाणी पकवाज वादक मृदंगाचार्य देशमुख महाराज खरोखर ठिकाणी संबोधतो. खरोखरच त्यांच्यामुळं हा सप्ताहाला उत्साह आलेला आहे.
तान म्हणे.
मणी कानानं ऐकले होते, पण प्रत्यक्षात पाहिलेला हा तालमणी आपण त्याचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. बसवण्णांचा फोटो आणि पुस्तक महाराजांच्या हाताने त्यांना देण्यात येईल. पेटीवादक यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी पुढे यायचं आहे. या 8 दिवस त्यांनी या ठिकाणी सेवा दिली अत्यंत चांगल्या प्रकारे. गायनाचार्य ज्यांच्या स्वरामध्ये आवाजामध्ये जादू आहे असे गायनाचार्य विजू महाराज चौरे यांचा सुद्धा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. सर्व महिला भजनी मंडळ, गावातील भजनी मंडळ आणि तसेच परगावून आलेल्या सर्व भजनी मंडळाचं शब्दसुमनाने या ठिकाणी आपण स्वागत करूया.
म्हणे घ्या.
यानंतर अवघ्या या सप्ताहाला उत्साहामध्ये नाहून ज्यांनी काढलं, आवाजाची एक सुद्धा तक्रार या ठिकाणी आम्हाला आली नाही. आवाज कमी करा म्हणून तक्रारी आल्या, पण आवाज कमी झालेला आहे असं इथं वाटलेलं नाहीये.
साऊंड सिस्टीम कुंभेफळ बालासाहेब बोर्डे आणि महादेव खामकर या दोघांनाही या ठिकाणी पाचारण व्हायचं आहे आणि त्यांनी सत्कार महाराजांच्या हाताने स्वीकारायचा आहे. बालासाहेब बोर्डे आणि महादेव खामकर कुंभेखळकर कुंभेफळ राहणार, ज्यांच्या साऊंड सिस्टीममुळे या सप्ताहाला एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे. महाराजांना सुद्धा माईक जवळ लांब काढू वाटत नाही असा आवाज यांनी या 7 दिवसामध्ये दिलेला आहे. तालमणी आणि गायनाचार्य यांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. आता यानंतर साऊंड सिस्टीमवाले या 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 खामकर, बालासाहेब बोर्डे आणि महादेव खामकर यांनी पुढे यायचं आहे. सत्कार करणं आमचं अविभाज्य भाग आहे आणि हा मनातून केलेला सत्कार समजून पुढच्याही वर्षी येणाऱ्या अखेरीच्या सप्ताहाला सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तारीख घेतलेली आहे असे समजा. आणि छोटासा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. यानंतर आरती होईल.
साईनाथ वाणी जवळ चिद्रे आणि साईनाथ
साईनाथ पाटील आणि वीरभद्र छिद्रे या दोघांनीही या मंचाकडे यायचं आहे आणि त्यांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहे. साईनाथ पाटील, स्वामी अण्णांना विनंती आहे की त्यांनी साईनाथ पाटील आणि वीरभद्र यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. ज्यांनी 7 दिवस महाराजांसोबत घालवले, त्यांच्यासोबत सावलीसारखं राहिले असे साईनाथ पाटील आणि वीरभद्र यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. यानंतर आरती होईल.
आपणच तर म्हणायचं त्याची ती संध्याकाळ पाहिजे.
विनेकर यांचा सत्कार करा. जाऊ जाऊ.
मग किती लहान मोठा आहे.
विनायक बिरादार
यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. अखंड चिंतन महादेवाचं त्यांनी या 7 दिवसामध्ये केलेलं आहे. यांचा विशेष सत्कार या ठिकाणी आपण करत आहोत. 7 दिवस विना त्यांनी कसल्याही प्रकारे खाली टेकलेला नाही आहे. पेटी वादक ते तालमणी तुम्ही सूरमणी म्हणावं लागेल. सूरमणी यांचा सत्कार या ठिकाणी आपण करत आहोत. मन्मथ स्वामी महाराज की जय, भावनाथेश्वर महाराज की जय.